नाशिककरांच्या पारंपरिक आणि आधुनिक वस्त्र प्रावरणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शहरात कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधत विधिवत पूजन करत शिंदे कुटुंबियांचं इंदू सिल्क आणि साडे या नवीन साडे दालनाचं उत्साहात उद्घाटन झालं आहे नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू झालेल्या या दालनामुळे नाशिकमधील साडे खरेदीच्या अनुभवात एक नवी भर पडली आहे विविध व्यवसायांमध्ये पथावर असलेले शिंदे कुटुंबीय यांनी आता सिल्क अँड साडी या व्यवसायात पदार्पण केले असून त्यांच्या आजी इंदू या नावाने साडीचे भव्य नवीन दालन पंडित कॉलनी राजीव गांधी समोर सुरू केले आहे या दालनाचा शुभारंभ नाशिक मध्याच्या आमदार देवेनी फरांदे यांच्या हस्ते फितकापून करण्यात आला असून यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी या, या दालनाची पाहणी करत साडी खरेदीचा आनंद लुटत शिंदे यांच्या इंदू सिल्क आणि साडी व्यवसायाला शुभेच्छा दिल्या आहेत पंडित कॉलनीतील शिंदे सिल्क अँड सारीज या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे नाशिककर महिला यांना निश्चितच हे नवीन दालन साड्यांचा सा आवडेल मी शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या महिलांनी पुढे येऊन एका नवीन उद्योगामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि चोखंडळ नाशिककर महिला त्याला उत्तम असा प्रतिसाद देतील भरभरून शुभेच्छा देते आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा धन्यवाद इंदू सिल्क अँड साडी या दालनात अप्रतिम कलेक्शनचा पारंपरिक वारसा ग्राहकांना बघायला मिळणार असून पैठणी कांचीवरम बनारसी सिल्क इरकल धर्मावरम अशा पारंपरिक साड्यांसह सा। डिझायनर साड्या हँडुलम आणि सध्याच्या फॅशननुसार विविध आकर्षक रंगाच्या डिझायनर साड्यांचा सा मोठा साठा या ठिकाणी उपलब्ध आहे विशेषतः येणाऱ्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर या दालनात खास कलेक्शन दाखल करण्यात आले असून ज्यामुळे नाशिकमधील महिलांना एकाच छताखाली विविध प्रकारच्या साड्या पाहता आणि खरेदी करता येणार असून बस्त्याची देखील खास व्यवस्था या ठिकाणी करण्यात असल्याची माहिती अपूर्वा शिंदे यांनी दिली आहे आज जुनी पंडित कॉलनी ल नंबर सहा इथे इंदू सिल्क साडी याचा शुभारंभ झालेला आहे आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सर्वतोच आभार आणि आज आपल्याकडे शोरूमचे उद्घाटन झालेलं आहे तर मी सर्व नाशिककर महिलांना विनंती करते की येत्या आज दिवाळी लग्न सराईमध्ये नक्की अवश्य भेट द्या आपल्याकडे सिल्क पैठणी कॉटन लग्न बस्त्याची अशी सर्व सोय आहे तर तुमच्या प्रतिसादाची मी अपेक्षा करते धन्यवाद या दालनाच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह विविध मान्यवर तसेच नातेवाईक मित्रपरिवार यांनी भेट देत शिंदे कुटुंबियांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या असून या नवीन व्यवसायात कमीत कमी किमतीत ग्राहकांना चांगलीत चांगली सेवा देण्याचं आवाहन माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव यांनी केलं आज आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या गोचागिरीचा सण सण हे आज या सणाच्या निमित्त साधून आमचे भाषे दीपक शिंदे व गजानन शिंदे यांनी आज हिंदू सिल्क अशा या नावाने आपल्या कॉलेज रोडला राजीव गांधी समोर आपल्या ह्या भागामध्ये साड्यांचं होलसेल व किरकोळ असं साडीचं दुकान या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन आदरणीय आमदार परमदेताई यांच्या हस्ते झालेला आहे खरं तर मी माझ्या बाचांना आणि या दुकानदारांना एक विनंती करेन तर जसं आपण आम्ही बांधकामामध्ये शंभर घरं बांधून जो नफा भेटतो तो हजार घरं बांधून जो नफा भेटल त्या हिशोबाने कमीत कमी किमतीत आपण आपल्या ग्राहकांना चांगली सेवा द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माझ्या भाच्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि ग्राहकांनी आमच्या या भाग दुकानाचा अवश्य चांगला लाभ घ्यावा याच्यातूनच आपलं नक्कीच आपलं हे व्यवसाय चांगला चालेल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो थांबतो धन्यवाद धन्यवाद या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी इंदू सिल्क अँड साडीचे संचालक गजानन शिंदे दीपक शिंदे वैशाली शिंदे स्वाती शिंदे चेतन शिंदे ऋतुजा शिंदे सौरभ शिंदे अपूर्वा शिंदे अभिषेक शिंदे माजी नगरसेवक जाधव संकुल ग्रुपचे संचालक नंदू शेठ जाधव मधुकर शेठ जाधव बांधकाम व्यावसायिक निलेश जाधव गौरव जाधव नैना जाधव शुभांगी जाधव रोहित जाधव हरीश थोरात अजय थोरात किरण काटे आदींसह मित्रपरिवार नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक